सेमी क्रमांक बारा सुटला मित्रांनो. सेमी क्रमांक बारा मध्ये बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्या जोडीला आता बावऱ्या. तर सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. डोळ्याचं पारणं फेडणार अशी गाडी पळाली. मालकासाठी पळाला मथुर, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि बावऱ्या. सुंदर अशी सेमी पास झालेला आहे मित्रांनो. गाडीने सुंदर अशी स्पीड लागली, बघू शकता तुम्ही. फायनलसाठी पात्र झालेले आहे. बिंजोडचा बादशाह मथुर यांनी सुट्टा सेमी घेतलेला आहे मित्रांनो. सुंदर असं स्टॉपचं असं स्पीड लागलंय, स्टॉपचं असं नियोजन होतं मित्रांनो. सुंदर गाडी पळाली, सेमी पास झाली, फायनलसाठी पात्र झालेले आहे मित्रांनो. असेच अपडेट मिळत राहतील. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कशा प्रकारे गाडी पळते बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे निकाल घेतलाय मथुरने. सुंदर असं गाडी पळाली मित्रांनो. निकाल बघा कसा घेतोय मी मथुर. तर सुंदर अशी गाडी पळाली. बिनजोडचा बिनजोडचा एकच बादशाह मथुर आणि त्या जोडीला पळाला बावऱ्या. सेमी पास झालेल्या मित्रांनो, फायनलसाठी पात्र झालेली गाडी. अशीच अपडेट तुम्हाला देत राहील. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.